नमस्कार. नंदिनी थोडी डिस्टर्ब असते, कारण तिला थोडंफार अंदाज आलेला असतो की जीवाच्या मनात आपल्याविषयी थोडंफारही प्रेम नाही आहे. मग अशा नात्याला मी कसं पुढे नेऊ आणि जीवाच्या मनाविरुद्ध आणखी किती काळ इथे थांबू? जीवा जर काही बोलत नसतील तर मी त्याचा गैरफायदा घेणं चुकीचं आहे, हे मात्र आता नंदिनीच्या चांगलंच लक्षात आलेलं असतं. त्यामुळे नंदिनी आपल्या बेडरूममध्ये असताना तिथे आलेल्या जीवाकडे मात्र इग्नोर करत असते. आता हे जीवाच्याही लक्षात आलेलं असतं आणि मग जीवा स्वतःशी बोलत असतो, आता हिला काय झालं? मगाचपर्यंत व्यवस्थित बोलत होती, आता अचानक एकदम इग्नोर का करते मला? आणि अशातच आता थेट जीवा लगेचच आता नंदिनीला म्हणत असतो, काय काय झालंय काय तुला? हे वाक्य ऐकल्यावर आता थेट नंदिनी म्हणत असते, का तुम्हाला काही फरक पडतो का मी गप्प बसल्याने? हे वाक्य ऐकल्यावर मात्र जीवा म्हणत असतो, फरक फरक पडायची काय गरज आहे, म्हणून काय गप्प बसायला हवं का? त्यावर नंदिनी म्हणत असते, तुम्ही माझ्याशी किती विषयावर बोलता हो? बघावं तेव्हा आपला हिरमुसलेला चेहरा असतो, एकदम गप्प असं राहता. मी काही बोलले तरच त्यावर फक्त रिॲक्शन करता, बाकी तुमच्याकडनं काहीच बोलणं असं होतच नाही. त्यावर मात्र जीवाच्या लक्षात आलेलं असतं की नंदिनीला आता आवरणं तितकंसं सोपं नाही आहे. आणि अशातच आता थेट जीवाने मूग घेऊन गप्प बसलेला असतो. तेवढ्यात नंदिनी म्हणत असते, बोला ना आता, बोला आता, का गप्प बसलात तुम्ही? मी जर बोलायला सुरुवात केली आहे तर तुम्ही गप्प बसता, आणि जर मी गप्प आहे तर मला म्हणता काय झालंय काय? अहो असं का वागता तुम्ही? आपल्या लग्नाला साधारण आता 1.25 महिना होत आला आहे, पण तुमच्याकडनं म्हणावं तसा मला कोणताच कशाही बाबतीत रिस्पॉन्स मिळत नाहीये. काय समजायचं मी? तुम्ही माझ्याबरोबर खुश नाही आहात का? का मी दिसायला सुंदर नाहीये? सांगा ना. तुम्ही जिच्यावर प्रेम करत होतात का करत आहात मला नाही माहिती, पण ती माझ्यापेक्षा सुंदर आहे का? सांगा ना. मी तुम्हाला सुंदर दिसत नसेन, पण खरंच बायको म्हणून पण मी योग्य नाहीये का? हे वाक्य ऐकल्यावर जीवा म्हणत असतो, गप्प बस, किती बोलणार आहेस तू? बोलायला सुरुवात केलीस का थांबतच नाहीस, असं का वागतेस तू? त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, कळलं मला, आता माझ्या बोलण्याचाही तुम्हाला त्रास व्हायला लागलाय. त्यापेक्षा एक कामच करते ना, मी तुम्हाला थेट घटस्फोट देते, म्हणजे तुम्हीही मोकळे आणि मीही मोकळे. तुम्ही थेट तुमच्या आवडत्या मुलीशी लग्न करू इच्छिता ना, करा मग. आणि अशातच आता जीवा मात्र एक शब्दही नंदिनीला काहीही बोलत नसतो आणि याचाच नंदिनीला खूप मोठा शॉक बसलेला असतो. नंदिनीला असं वाटत असतं बहुतेक जीवाला हेच हवं आहे आणि आता काही केल्या मी याला घटस्फोट दिल्याशिवाय शांत बसणार नाही, हे नंदिनीने स्वतःच्या मनात पक्क केलेलं असतं. आणि तेवढ्यात नंदिनी आता थेट हॉलकडे निघून जाते. इकडे आपण पाहतोय आता काव्या ही खूप चिडचिडपणा करत असते, कारण तिच्या मनात मात्र एकच असतं की आपला जीवा आपल्याच बहिणीबरोबर खूप जवळीक साधत आहे आणि तो तिच्याबरोबर खूप खुश आहे, असंच काहीसं चित्र तिला दिसत असतं.
त्यामुळे काव्या डिस्टर्ब झालेली असताना तिथे पार्थ आलेला असतो. पार्थ म्हणत असतो, काव्या काय झालंय, कसला विचार करताय, खूपच डिस्टर्ब दिसताय तुम्ही. आणि अशातच आता नेमकं थेट काव्या बोलून जाते, तुम्हाला माझ्या मनासारखं वागायचंय का? हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट पार्थ म्हणत असतो, अहो विचारताय काय, आदेश करा आदेश, तुमच्याच मनासारखं वागायचं आहे, तुम्ही सांगाल ते करायला तयार आहे मी. आणि अशातच आता काव्य म्हणत असते, बघा मागे फिरू नका मग. त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, हे बघा ज्याने तुम्ही खुश होणार असाल ना ती गोष्ट मी करणारच. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट काव्य म्हणत असते, असं असेल तर द्या ना घटस्फोट, मोकळे व्हा ना तुम्ही. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता पार्थ म्हणत असतो, नाही हा नाही, चुकताय तुम्ही, मला चांगलं क्लिअर दिसतंय की जर मी तुम्हाला घटस्फोट दिला तर तुम्ही खुश नाही राहू शकत. तुमचं खुश राहणं हे माझ्यासोबतच आहे, पण तुम्हाला ते आता लक्षात येणार नाहीये, कारण ते तुम्ही समजून घेत नाहीये. तुमच्या मनातली अडी तुम्ही बोलून दाखवत नाही आहात. नेमकं तुमच्या मनात काय चाललंय मला काहीच कळत नाहीये, पण मी एक संधी आपल्या नात्याला देऊ इच्छितो. काळजी करू नका तुम्ही, मी तुम्हाला कधीही एकटं पडू देणार नाहीये. असं बोलून आता पार्थही हॉलमध्ये आलेला असतो आणि आधी बसलेल्या नंदिनीकडे बघून पार्थ म्हणत असतो, नंदिनी अहो काय झालंय, असा चेहरा पाडून का बसलात तुम्ही? त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, पार्थ आता अति होतंय, आता आपल्याला काहीतरी केलंच पाहिजे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र पार्थ म्हणत असतो, म्हणजे अहो कोणत्या विषयाबद्दल बोलताय, काहीतरी खुलून बोला. आणि अशातच आता नंदिनी म्हणत असते, पार्थ मी ठरवलंय जीवाला कायमची सोडचिठ्ठी द्यायची. आणि अशातच आता पार्थ एकदम शॉक होतो. पार्थ म्हणत असतो, नंदिनी काय बोलताय काय तुम्ही हे, अहो बोलताना जरा विचार तरी करा. आणि अशातच आता थेट नंदिनी म्हणत असते, अहो पार्थ मी खूप विचार करून हा निर्णय घेतलाय. आणि अशातच पार्थ म्हणत असतो, नाही नंदिनी, मी ज्या नंदिनीला ओळखतो ना ती नंदिनी एवढ्यात हलक्यात हार मानणारी नाहीये. आणि अशातच आता नंदिनी म्हणत असते, नाही हो नाही, मी हार मानलेली नाहीये, पण मी जीवासाठी, त्याच्या मनासाठी, त्याने खुश राहावं यासाठी मी आता त्याला कायमस्वरूपी घटस्फोट देण्याचा निर्णय हा फायनल केला आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय पार्थ म्हणत असतो, हे बघा मी तुमच्या निर्णयाच्या एकदमच विरोधात जात आहे असं नाहीये, पण तुम्ही एक संधी जीवाला द्या असं मला वाटतंय. आणि अशातच आपण पाहतोय आता नंदिनी म्हणत असते, ठीक आहे तुम्ही म्हणताय तसं करायला तयार आहे, पण मी काय म्हणते आपण एक प्लॅन तर करूया. आणि अशातच आता पार्थ म्हणत असतो प्लॅन. त्यावर लगेचच आता नंदिनीने लगेचच सांकेतिक भाषेमध्ये पार्थच्या कानामध्ये एक जबरदस्त असा प्लॅन सांगितलेला असतो. तो प्लॅन ऐकल्यावर पार्थ म्हणत असतो, वा नंदिनी, मला असं वाटतंय या प्लॅननुसार जीवा नक्कीच तुमच्या बाबतीत काही ना काही विचार करायला सुरुवात करेलच. आणि अशातच आता नंदिनी म्हणत असते, हो ना, मग चला मग लवकरात लवकर कामाला लागा, तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे घटस्फोटाचे पेपर तयार करा. आणि लगेचच आता पार्थने आपल्या मित्राच्या मदतीने घटस्फोटाचे पेपर तयार केलेले असतात. ते फक्त नंदिनीने जीवाला द्यायचे असतात. नंदिनी ते पेपर घेऊन जीवाकडे गेलेली असते आणि जीवाला म्हणत असते, जीवा हे घ्या तुमच्यासाठी. जीवा ते पेपर हातात घेतो, पेपर बघतो आणि जीवाला एकच धक्का बसतो. जीवा म्हणत असतो, नंदिनी हे काय सगळं? त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, पार्थ अहो तुम्हाला मोकळं करते आपल्या या कटकटीच्या नात्यातून, आपल्या बंधनातून. तुम्हाला सुखाचं आयुष्य जगायचं आहे ना, मग तुम्ही आत्तापासून मोकळे आहात माझ्यापासून, तुम्ही फक्त यावर सही करा. त्यावर जीवा म्हणत असतो, नंदिनी काय वेड लागले का तुम्हाला? मी यावर सही करणार नाहीये. आणि तुम्ही का का असं करताय? मी तुम्हाला बोललो का मला घटस्फोटाचे पेपर द्या म्हणून, मला मोकळं करा म्हणून? त्यावर लगेचच नंदिनी म्हणत असते, नाही ना, तुम्ही बोलला नाहीत, पण तुम्ही हेही म्हणाला नाहीत की मला तुझ्यापासून घटस्फोट नकोय. त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, याचा अर्थ हा नाही, पण मला थोडा वेळ तरी द्याल की नाही? त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, म्हणजे तुम्ही ठरवलंय ना माझ्याबरोबर कायमस्वरूपी संसार करायचा? आणि अशातच आता जीवा म्हणत असतो, हो. आणि लगेचच आता जीवाने ते घटस्फोटाचे पेपर फाडताना तिथे काव्य आलेली असते आणि काव्याने ते सगळं पाहिलेलं असतं. आणि काव्याला एक वेगळाच गैरसमज झालेला असतो की जीवाला नंदिनी ताईला घटस्फोट द्यायचाच नाहीये. आणि अशातच आता जीवा नंदिनी ताईच्या पूर्णपणे प्रेमात आंधळा झालाय की काय, असा खूप मोठा गैरसमज पुन्हा एकदा आता काव्याचा झालेला असतो आणि काव्या ओक्साबोक्शी रडू लागते. अचानकपणे काव्याला ओक्साबोक्शी रडताना पाहून नंदिनी वळून म्हणत असते, काय ग हे काव्या, काय झालं काय? अगं तू का रडतेस? त्यावर लगेचच आता जीवाच्या लक्षात आलेलं असतं की काव्या का रडते. आता काव्या तर रडत आहे, पण जीवाच्या मनातही आता रडणं सुरू झालेलं असतं, कारण जीवालाही काव्याचं रडणं पाहवत नसतं. आणि अशातच आता थेट नंदिनी म्हणत असते, काव्या सांग मला काय झालंय, का रडतेस तू? पण काव्या काहीही बोलत नसते आणि लगेचच काव्या आपल्या बेडरूमकडे धाव घेते, तिथे असलेल्या पार्थ समोर जाते आणि तेवढ्यात ती पार्थला जाऊन अलगद बिलगते. आणि अशातच आपण पाहतोय पार्थ म्हणत असतो, काव्या काय झालंय काय और का रडताय तुम्ही? पण काव्याने पार्थला घट्ट अशी मिठी मारलेली असते. आणि अशातच आता तिथे नंदिनी आणि जीवासुद्धा धावत पोहोचलेले असतात. तेवढ्यात मागून जीवा हे सगळं पाहतो आणि त्याच्या पायाखालची जमीन सरकते. जीवा स्वतःशी बोलत असतो, माझ्या काव्याने पार्थला मिठी मारली आहे हे आता अजिबात जीवाला सहन झालेलं नसतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, इथे जीवा काव्याने सगळं काही खुलून बोलून टाकलं पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.